खात्रीची बातमी आणि परिसरातील घडामोडी. संघटन न्यूज नेटवर्क. पाहत राहा संघटन न्यूज नेटवर्क. प्रशांत नगर भागातील ही आहे पोलवरली लाईट च्या तारा. ह्या तारा इतक्या हाताशी आल्यात, यापूर्वीही इंजिनियरला सांगून सुद्धा कुणी पाहायला आलं नाही. आज ही तार एकदम हाताला लागण्या इतकी खाली आली. अगदी गेटच्या खाली आलेली असलेली ही तार आहे. एईला सांगून सुद्धा कुठलाही फरक पडलेला नसून बहुतेक अपघात झाल्याशिवाय यांना जाग येणार नाही असंच दिसतंय.